सोलापूर रेल्वे स्थानकावर 14 किलो सोन्याचे दागिने नेणाऱ्या मुंबईच्या 2 सराफांना अटक करण्यात आली आहे. रेल्वे प्रवासात 10,000 रुपयांहून अधिक किमतीची वस्तू नेताना त्याचा विमा उतरवणे आणि त्याची माहिती वाणिज्य विभागाला देणे बंधनकारक असताना कोणतीही माहिती देण्यात आली नव्हती. यानंतर पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सोलापूर रेल्वे स्थानकावर 14 किलो सोन्याचे दागिने नेणाऱ्या मुंबईच्या 2 सराफांना अटक करण्यात आली आहे. सोबतच त्यांच्याकडील सोनंही जप्त करण्यात आलंय. शिरपेश चंद्रकांत जैन, जयेश शांतीलाल जैन अशी या व्यापाऱ्यांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई ते विशाखापट्टणम लोकमान्य टिळक एक्सप्रेस ही सोलापूर रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर थांबलेली असताना या दोनही व्यापाऱ्यांवर रेल्वे पोलिसांना संशय आला. रेल्वे प्रवासात 10,000 रुपयांहून अधिक किमतीची वस्तू नेताना त्याचा विमा उतरवणे आणि त्याची माहिती वाणिज्य विभागाला देणे बंधनकारक आहे. मात्र अशी माहिती देण्यात आली नव्हती. यानंतर पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यांच्याकडे सुमारे 14 किलो वजनाचे मंगळसूत्र, साखळी आणि अन्य दागिने आढळले. हे दोघे मुंबईहून विजयवाडा येथे दागिने विक्रीसाठी घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. सदरची कारवाई रेल्वे पोलीस ठाण्याचे फौजदार SS Shinde, police निरीक्षक सुनील कोळी, प्रकाश कांबळे, देवानंद वडदाळे, तैफिक शेख आणि पथकाने केली आहे. तुकाराम गोडसे, C 24 तास, सोलापूर.